भोन येथील प्राचीन बुद्ध स्तूप वाचविण्यासाठी महामोर्चात सहभागी व्हा, सुजित बांगर यांचं आव्हान. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कद्वारे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर 17 मार्च रोजी विशाल धडक महामोर्चा होत आहे. भोन येथील प्राचीन मौर्यकालीन बुद्ध स्तूप वाचविण्यासाठी संवर्धन आणि उत्खननाबाबत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना कळवलं असता अद्यापही कोणतेच लेखी उत्तर प्राप्त झाले नाही. तसेच सम्राट अशोक काळामध्ये 84,000 बौद्ध स्तूपांपैकी एक अतिशय महत्त्वाचा स्तूप संग्रामपूर तालुक्यातील भोन येथे सापडला असून या संदर्भात 2006 मध्ये डेक्कन कॉलेजचे डॉक्टर देवतारे यांनी संशोधन करून तो जगासमोर आणलाय. संदर्भात सरकारकडे बुद्धिस्ट इंटरनॅशनल संघटनेकडून पाठपुरवठा करणं सुरू आहे. तसेच 2019 मध्ये शेगाव येथे राज्यस्तरीय भोन स्तूप वाचवा महामेळावा घेण्यात आला असता तत्कालीन महाराष्ट्र राज्य सरकारनं 509 कोटी रुपये निधी भोन स्तूप संवर्धन उत्खनन करण्यासाठी घोषित केला होता. तो अद्याप देखील खर्च झाला नाही. उलट जिगाव प्रकल्प धरणाचे काम झपाट्यानं होत आहे, त्यामुळं भोन स्तूप नष्ट होऊ शकतो हा संशय आहे. कारण येणाऱ्या पावसाळ्यात जर पाण्यानं मुसंडी मारली तर या ठिकाणी पाणी हे स्तूपात शिरण्याची 100% संधी आहे. परंतु सध्याची शासकीय प्रशासकीय यंत्रणा दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतंय. हा स्तूप गेल्या 2002 पासून जगासमोर आला. आज 2024 उलटून सुद्धा तब्बल 22 वर्ष झाली, तरी देखील सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, हे याविरुद्ध सिद्ध होते. तरी या घटनेचा तीव्र निषेध करत बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीनं 17 मार्च 2024 रोजी घटनेचा निषेध व सरकारचे डोळे उघडण्याकरिता भोन स्तूप वाचविण्यासाठी संवर्धन, संरक्षण, उत्खनन होण्यासाठी हा राज्यस्तरीय महामोर्चा होत आहे, असं सुजित बांगर यांनी अकोला येथील शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या बैठकीमध्ये बोलत असताना बहुजन समाज बांधवांना महामोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. News24 Satpuda करिता मुख्य संपादक सागर समदूर, बुलढाणा.